दक्षिण सोलापूर तालुक्यातील 83 ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची नव्याने सोडत काढण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील 83 ग्रामपंचायतींकरता जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहामध्ये आरक्षण सोडत काढण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील 83 ग्रामपंचायतींसाठी नव्यानं सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत यावेळी काढण्यात आली. सर्वसाधारण महिला 22, नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण 9, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला 11, अनुसूचित जाती 6, अनुसूचित जाती महिला 7, अनुसूचित जमाती 2, अनुसूचित जमाती महिला 3 अशा पद्धतीनं ही आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांच्या हातून सरपंच पदाच्या आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. सर्वसाधारण महिलेसाठी तांदूळवाडीची 44 गावातून एक चिठ्ठी निघाली, त्यामुळे इच्छुक पुरुष मंडळींचा हिरमोड झाला. यावेळी दक्षिण तहसीलच्या तहसीलदार किरण जमदाडे यांनी गावनिहाय निघालेलं आरक्षण उपस्थितांना वाचून दाखवलं.
महिला राखीव, शिरवळ महिला राखीव, वडगाव शिरपुरमाळी महिला राखीव, वांगी जनरल, कारकल महिला राखीव, उळे general, Mandrup Indiranagar general, Telgaon Mandrup general, Ghatatewadi महिला राखीव, कर्देहळ्ळी महिला राखीव, कुसूर खानापूर जनरल, कुंभारी जनरल, औराद महिला राखीव, घोडातांडा जनरल, कुरघोट महिला राखीव, औज जनरल, बसवनगर महिला राखीव, गंगेवाडी महिला राखीव, गावडेवाडी जनरल, मुळेगाव तांडा महिला राखीव, पिंजारवाडी महिला राखीव, शंकरनगर महिला राखीव, टाकळी जनरल, यत्नाळ जनरल, कणबस महिला राखीव, हत्तरसंग महिला राखीव, हानमगाव जनरल हे अनुसूचित जातीचा सोडत होते.
या प्रसंगी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते.